सर्व श्रद्धावान उपासक उपासिका यांना नम्र आवाहन करण्यात येत आहे. World Alliance of Buddhist आणि संबोधी अकादमी महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने श्रामनेर प्रशिक्षण केंद्राच्या पवित्र बुद्धभूमीमध्ये खुरगाव येथे दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी कठीण चिवरदानाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमासाठी पूज्य भदंत फ्रामहा प्रपत जिरा वांगसो जिरा पोंगमत्ते, सहाय्यक मुख्य भंते, World Alliance of Buddhist व डॉक्टर पोरंचाई पालव धम्मो, अध्यक्ष, वर्ल्ड अलायन्स ऑफ बुद्धिस्ट तथा दुसरे गेस्ट काही या ठिकाणी येणार आहेत. त्यानंतर राज्याचे माजी अध्यक्ष, राज्य अनुसूचित जाती जमातीचे थूल साहेब आणि समाजभूषण डॉक्टर भीमरावजी दादा हत्तीअंबिरे, Vice Chairman, Youth Development and Empowerment of World Alliance of the Buddhist तथा संस्थापक अध्यक्ष, संबोधी अकादमी महाराष्ट्र हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचे मुख्य संयोजक गुरुवर्य पूज्य भदंत पय्याबोधीजी महास्थवीर हे राहणार आहेत. तेव्हा सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजता या कार्यक्रमामध्ये शुभ्र वस्त्र परिधान करून सहभागी व्हायचं आहे. या कार्यक्रमामध्ये महाबुद्धवंदना, त्यानंतर महापरित्राण सुत्त पठण, चॅन्टिंग आणि पूजनीय भिक्खू संघाची पवित्र धम्मदेशना होणार आहे. या धम्मदेशनेचा आपण परिसरातील सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी लाभ घ्यायचा आहे. दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी सर्व श्रद्धावान उपासक उपासिकांनी सकाळी 10 वाजता शुभ्र वस्त्र परिधान करून श्रामनेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव नांदुसा, तालुका जिल्हा नांदेड या ठिकाणी उपस्थित राहावं. मी असं सर्वांना या ठिकाणी नम्र आवाहन करीत आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो.